तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज संपन्न होणार दुसरा मैदान. या मैदानासाठी जवळजवळ चारशे बैलगाडी मालकांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली, त्याबद्दल या ठिकाणी आपलं मनपूर्वक आभार. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आजचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी मा कुमारी अनुष्का विकास मोरे तांबे मुंडाळे या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक दोन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. आज या ठिकाणी सुंदर आणि पारदर्शक मैदान संपन्न झालं. भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि या मैदानाचा आठ नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सागरशी नेर्ले या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागरशीत नेर्लेकरांचा या ठिकाणी राजा पळाला आणि इस्लामपूरकरांचा गजा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली शंभू ड्रायव्हरनी. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि या मैदानाचा सात नंबरचा मानकरी सात नंबरचा मानकरी तास क्रमांक आठ वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सार्थक विजय पाटील आगाशिवनगर मुन्ना घोरपडे विंग या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संचिता गणेश शेठ गणेश भैया वाजर ओम प्रकाश मोहिते गार्डी गार्डीकरांचा रॉकेट पळाला आणि कैलासवासी बागोजी दगडे पाटील निरा बागोजी दगडे पाटील निरा यांचा या ठिकाणी मास पळाला. सुंदर गाडी पळली भैयारावर वाटेगावकरांनी. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी श्री मानकेश्वर प्रसन्न कुमारी अनवी सम्राट बाबा पाटील सुरू सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाळासाहेब कोळेकर आमिनी, सम्राट भैया सुरुल, जयकर ड्रायव्हर सुरुल, सदाभाऊ पाटील सुरुल, सुरुल आणि आमिनीकरांचा नाग्या पळाला आणि त्याच्यासोबत सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव चरेगावकरांचा श्री उर्फ छोटा स्वामी पळाला. सुंदर गाडी पळवली सिद्धेश ड्रायव्हर वैभव ड्रायव्हरनी. आजच्या मैदानातील षष्टम क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने या आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वरून झालेली गाडी या कितवा सेमी होता ते? सातव्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. एक गाडी होती श्रीकांत साळुके रंगीला ग्रुप त्रेचाळीस डबल झिरो किल्ले मच्छिंद्रगड आणि दुसरी गाडी होती ज्योतिर्लिंग प्रसन्न बाळास जाधव सैदापूर शहापूर. या दोन्ही गाड्यांमध्ये या ठिकाणी संगनमत झालं आणि दोन्ही गाड्यांमधला या ठिकाणी एक एक बैल घेऊन या ठिकाणी फायनलसाठी पात्र झाली ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी.
सुंदर अशा या ठिकाणी दोन गाड्या पळाल्या, सैदापूरकरांचा नाग्या आणि शहापूरकरांचा भुजा. सुंदर अशी गाडी पळाली विवेक ड्रायव्हरनी आणि दुसरी सुंदर गाडी पळाली वाघावकरांचा छोटा निशान आणि झेंडा ग्रुप बहेकरांचा गजरा. सुंदर अशी गाडी पळली जितुड्यावर रेठरेकरांनी. या दोन्ही गाड्यांचं संगनमत होऊन एक गाडी फायनलला पळाली, त्या गाडीचा या ठिकाणी या ठिकाणी पंचम क्रमांकाला हार्दिक अभिनंदन.
भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वरून झाली गाडी रेणुका माता प्रसन्न राहुल निकम इटकरी ब या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया पोपाभैया पटेल यांचा जलवा पळाला आणि पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूरकरांचा वजीर पळाला. सुंदर गाडी पळवली अमर तात्या ओंडकरांनी, ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि या मैदानाचा आजच्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वेदांत मेडिकल चरेगाव ब या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रशांत ससाने, संजय बिशे, अमर तोरा चरेगावकरांचा सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत वेदांत मेडिकल चरेगाव यांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला. सुंदर गाडी पळवली भैयारावर बांबवणीकरांनी, आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज झालेलं दुसरा बैल या ठिकाणी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा दोन गाड्यांमध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक पाच वरून झाली गाडी भरनाथ प्रसन्न सोन्या फॅन्स क्लब परुडे राहुल पालान बाटोडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुशांत वायदंडे सुरुल यांचा या ठिकाणी बंड्या पळाला आणि शब्द हॉटेल सागाव, शब्द ग्रुप सागाव, राहुल पैलवान बाटोडे यांचा या ठिकाणी बाजी पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सिद्धेश्वर शिराकरांनी, ती आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. भारत ग्रुप नेर्ले तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वरून झाली गाडी कुमारी त्रिशा मनोज कामकर वाघवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. प्रवीण माहिती तोंडोली, तोंडोलीकरांचा बाजी पळाला उजवीला आणि त्याच्यासोबत पळाला कुमारी त्रिशा मनोज खामकर वाघवाडी, मनोज शेठ खामकर वाघवाडीकरांचा लायटर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली महाराष्ट्र केसरी बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकरांनी. बैलगाडी मालकांचं या ठिकाणी चालकांचं.